नमस्कार मंडळी, आता जिजा बघा मला काय काय विचारते, प्रश्न उत्तरं करते. मी आता जिजाजवळ खूप साऱ्या गप्पा मारणार आहे. बघा सगळ्यांच्या आमच्या गप्पा, दोघींच्या, आजीच्या आणि नातीच्या गप्पा ऐका.
आजी, जे छोटी होतीस तेव्हा तू बलूनशी खेळायचीस का?
हां. हो, खेळायची. मला पण बलून तुझ्यासारखं आवडायचं.
येल्लो घ्यायची का ग्रीन?
दोन्ही पण घ्यायची, येल्लो पण घ्यायची, ग्रीन पण घ्यायची.
अच्छा, आणि सगळे लोक सगळे मागायचे का?
हो, सगळे मागायचे.
आतू, बाबा.
तेव्हा आतू कुठे होती मी लहान होते तेव्हा? आणि बाबा पण कुठे होता? नव्हता.
आजी, जर तू स्कूलला जायचीस तेव्हा व्हॅननी जायचीस का?
नाही ग बाई, चालत ग जायचो आम्ही. कुठे व्हॅन?
का आजी जायची?
अगं आमची स्कूल काही तुझ्यासारखी इंग्लिश स्कूल नव्हती, लांब नव्हती, जवळ होती. चालत जायचो, टिफिन घेऊन जायचो. एका झाडाखाली अर्धी टिफिन खायचो आणि मग परत पुढे जायचो.
आजी, जर तू टीचर होतीस तेव्हा बाबा काय स्कूलमध्ये मस्ती करायचा?
हं? बाबा तुझा खूप मस्ती करायचा स्कूलमध्ये. आणि आतू पण होती माझी स्टुडंट, माई आतू होती, दीदी आतू होती, तुझा बाबा होता, सगळे माझे स्टुडंट होते.
आणि आजी, तुला सांगू, तर तुझ्याकडे ड्रॉइंग होती का?
हं? हं?
ड्रॉइंग होती तुझ्याकडे? अशी वाली बुक होती तुझ्याकडे ड्रॉइंग वाली?
होती. हो.
दाखव मी तुला माझी पेंटिंग.
हो, दाखव ना. लवकर लवकर दाखव.
ही बघ माझी पेंटिंग.
छान छान, जिजाने छान पेंटिंग केले, सुंदर.
आणि तुला अजून बघायची आहे?
हां, दाखव.
दाखवते आजी.
हां हां.
आणि आजी, हे बघ माझी पेंटिंग.
सुंदर सुंदर, छान छान. जिजा माझी छान छान पेंटिंग करते. आईने कलर आणले होते ना, वॉटर कलर, आता ती संपवले.
हा.
आणि जिजा माझी आणि त्यांनी सगळ्या घराला पण, सगळ्या अंगाला पण पेंटिंग करते.
आणि आजी, हे बघ माझी पेंटिंग.
आणि हा, छान छान वॉटर पेंटिंग आहे माझ्या बाबूची.
ते ना संपलेत नाही, फक्त ना खूप आहे.
हां, हो ना.
आणि रेडमध्ये ना, रेडमध्ये खूप सारा आहे.
हो का?
आणि सांगू, ही बुक आहे ना, ही बुक मला माऊनी घेतली होती.
हं? ओके, छान.
आजी, जर मी छोटी होती तर मी काय करायची?
हां. तू छोटी होतीस तेव्हा खूप छान होतीस, आगावगिरी करायची नाहीस. आता मोठी झालीस म्हणून आगावगिरी करते.
आणि आजी, जर मी छोटी होती तर आपण गावाला होतो का नाला सोपाऱ्याला?
हां. नालासोपाराला पण होतो, लॉकडाऊनमध्ये गावाला होतो, मज्जाच मज्जा केली आपण गावाला पण लॉकडाऊनमध्ये.
मग या घरात आपण का नाही आलो?
ह्या घरामध्ये कशाला यायचं? कारण बाबाचं पण जॉब घरी बसून होतं, आईचं पण होतं. मग आपण गावाला जाऊन गावाला मजा केली लॉकडाऊनला.
म्हणजे कोणतरी लोक इकडे राहायचे ना?
नाही, आपण लॉक करून गेलेलो.
लॉक करून गेलेलो आपण.
हां, आणि खूप मजा केली ना गावाला लॉकडाऊनमध्ये आपण बाबू.
मग हा, मग कसं जायचं नालासोपारा आणि गाव?
हां. गाव आणि नालासोपारा अंतर आहे, खूप लांब आहे नालासोपारा आणि गाव.
मग आपले बसचं हे कुठे होतं?
आपण गाडी करून गेलो होतो, लॉकडाऊन होतो ना, मग बाबांनी गाडी केली होती आणि आपण गेलो होतो.
ड्रायव्हर होता हे?
नाही, ड्रायव्हर नाही तर कोण असेल? क्लीनर?
नाही.
मग
आणि सांगू आजी, बाबा किती मस्ती करायचा.
हां, खूप सारा मस्ती करायचा.
आजी, तेव्हा बाहेर असे काहीतरी असे बघ, असे बघ, त्यांची असे पंख बघ, असे असे लांब असतात.
वाघळ वाघुळ वाघळ.
वाघळ नाही, असे पंखे बघ असतात तिकडे असतात बघ.
मग हां हां, मग काय झालं?
तू पकडायची का त्यांना?
नाही, मी कशाला पकडू?
बाबा पकडायचा ना?
हां.
असं पकडून मारायचा का त्याला?
बाबा, हो, बाबा पोहायला जायचा. बाबाला छान स्विमिंग करता येते.
मग तू काय बोलायची ते आजी?
मी त्याला ओरडायची, नको जाऊ पावसाळी, कारण पावसाळी पाणी नदी विहिरीला खूप असतं, विहिरीत जायचा पोहायला.
खूप मोठं पाणी असतो, तरी घरातच आंघोळ करायची असते, नाहीतर कोणतरी डुबून जाईल.
हां. हां.
आणि आजी,
हां.
आपण आपल्या घराच्या इकडे कधी बर्फ पडेल?
बर्फ कधी कसं, आपण काय हिमालयात राहतो? नाही
आजी, का आपण मी आहे ना पप्पा मोठ्या पप्पांसोबत आहे ना स्विमिंग पूलला गेली होती.
हो, माहिती आहे, मोठी आई मोठे पप्पांबरोबर.
हा, आणि
झाल्या आमच्या आजी नातीच्या गप्पा. बघा सगळ्यांनी ऐका, मला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.